अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पिंपळगाव बैनाई गावाच्या तलाठ्याने व त्याच्या काही मित्रांनी तलाठी कार्यालयात एका महिलेला आणून अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार गावकऱ्यांनी या तलाठ्याला व महिलेला रंगेहात पकडून समोर आणलेला आहे. त्यामुळे तलाठी कार्यालय नागरिकांच्या कामांसाठी की अश्लील चाळे करण्याचा अड्डा आहे असा प्रश्न उपस्थित झाला आहे. प्राप्त माहितीनुसार अमरावतीच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पिंपळगाव बैनाई या गावातील तलाठी कार्यालयामध्ये कार्यालयात असलेल्या भगत या तलाठ्याने बुधवारी तलाठी कार्यालयात एका महिलेला आणून व सोबतच त्याच्या 5 मित्रांना बोलावून कार्यालयामध्ये मद्य पिऊन अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. तलाठी कार्यालयामध्ये अश्लील चाळे सुरू असल्याची कुजबूज गावातील नागरिकांना लागताच 5 ते 6 नागरिकांनी तलाठी कार्यालय गाठले. या कार्यालयामध्ये सुरू असलेला प्रकार पाहून नागरिकांच्या पायाखालची जमीनच सरकली. यामध्ये गावकऱ्यांनी तलाठ्याला व त्याच्या सहकाऱ्यांना चांगला चोपही दिला.
बिलकुल शांततेत बस. थांब थांब थांब. शूटिंग मध्ये येऊन राहिला तू, शूटिंग मध्ये येऊन राहिला. थांब थांब. हा पाणी पाजतो पाणी. याची शूटिंग आहे, याची शूटिंग आहे. बाई सोडून घे. थांबतो साहेब, बसा खाली बसा. पाणी आणतो, बोलावतो बोलावतो बोलावतो, अबे बोलावतो पाणी बोलावतो ना पाणी.
आणि बोला तर साहेब, ऐका ना तुम्ही.
बस ना इथं. लय मार खातान बरं पोटाच्या हातचा फालतू. बस बस बाहेर. आता या बाहेर. चला.
आलते आता प्रेमाबद्दल.
मित्र आले ते कोण होते? नाव काय त्यांचं?
नाव अमरावतीचे होते.
नाव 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 मित्र आहे ना?
हां हां.
मग नाव
एक चव्हाण होते.
नाव पूर्ण पूर्ण.
पूर्ण नाव नाही ओळखत.
मग मित्र कसे काय म्हणाले?
असे असेच म्हणजे नाही, पूर्ण नाव नाही ओळखत मला.
मित्र कसे काय म्हणाले मग? तुमचे मित्र नाव आहे ना पूर्ण?
हं?
मित्र आहे ना तुमचे, तर पूर्ण नाव का माहीत नाही आहे?
पूर्ण नाही, चव्हाण सर होते.
चव्हाण सर कशातले आहे ते?
आणि एक मला वाटते एक मूर्तिजापूरचे होते ते.
हां ना, हां, काही कर्मचारी आहे का ते?
नाव त्यांचंही नाही आठवत मी त्यांचे मित्र. हां.
कर्मचारी आहे का तुमचे?
नाही, कर्मचारी नाही.
हां,
कर्मचारी नाही आहे.
मग कसे काय तुम्ही तुमचे मित्र आहे ते इथं कसे काय आले तुमच्या कार्यालयावर?
हा, एक शिक्षक होता वाटते त्यातला, एक शिक्षक आणि एक मला वाटते रेल्वे होते वाटते.
अरे कोणी आपल्या शेजारी होते कोणी आपल्या?
मी प्रश्न करून आलो एक तर कोणते तुमचे
नाही का?
आम्ही गावातले आहे ना मग.
एक तुमचे मित्र आहे तर तुम्हाला नाव माहीत आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमच्यापाशी?
नाही, कॉन्टॅक्ट नंबर नाही.
मग तुमच्या इथं कार्यालयावर कसे काय आले आणि इथं कसं काय असा प्रकार करून घेतला तुम्ही?
हं? यांनी घेऊन आला.
हं?
यांनी घेऊन आले.
हे घेऊन आले, हे कोण आहे? यांचं नाव काय?
हां, यांचं नाव.
यामध्ये 3 मित्र हे पसार होण्यात यशस्वी झालेले आहे. दरम्यान तलाठी कार्यालयामध्ये असा प्रकार नेहमीच होत असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. या प्रकरणी नागरिकांनी पोलिसात तक्रार दिलेली असून पुढील तपास नांदगाव खंडेश्वर पोलीस करीत आहेत. मात्र अद्यापही वृत्त प्राप्त होईपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता, हे विशेष.